Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या कारले लागवडीला 6 दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो, आज आपण तिसऱ्या आळवणीचे नियोजन केलेलं आहे. आपण हे नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून हे कारले लागवड केलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्व नर्सरीमधून आपण रोपं केलेलं आणल्यामुळे सर्व रोपं शेतकरी मित्रांनो एकसारखी एका वयाची मिळतात. त्यामुळे आपल्याला आळवणी नियोजन, स्प्रे नियोजन आणि बांधणी सर्व शेतकरी मित्रांनो आपल्याला करता येते. आपण या कारले लागवडीला आज आपण तिसरी आळवणी घेतलेली आहे. तिसऱ्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण 13-0-45 100 लिटरसाठी 250 ग्रॅम, IBA 100 लिटरसाठी 1 ग्रॅम आणि वेलाग्रोची शेतकरी मित्रांनो आपण चिलेटेड कॉम्बी ब्रुसेल वापरलेले आहे, ते आपण 100 लिटरसाठी 75 ग्रॅम असं आपण तिसऱ्या आळवणीमधून शेतकरी मित्रांनो याचं नियोजन केलेलं आहे. कारले लागवडीला फक्त आपले 6 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण ह्याच्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो आपण ही कारले लागवडीची आपण नर्सरी शेतकरी मित्रांनो लावलेली आहे. फक्त 6 दिवस कंप्लीट झालेले शेतकरी मित्रांनो, जबरदस्त शेतकरी मित्रांनो झाड सेट झालेलं आहे. आणि काल आपण 5व्या दिवशी शेतकरी मित्रांनो ह्याच्यासाठी आपण स्प्रे पण घेतलेला आहे. कर्जेट 15 लिटरसाठी 30 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण एक्झाडोस 15 लिटरसाठी 15 ml असा शेतकरी मित्रांनो आपण काल 5व्या दिवशी स्प्रे घेतलेला आहे. आणि आज 6वा दिवस आहे शेतकरी मित्रांनो, 6व्या दिवशी आपण तिसरी आळवणी घेतलेली आहे. 13-0-45 100 लिटरसाठी 250 ग्रॅम, IBA 100 लिटरसाठी 1 ग्रॅम आणि कॉम्बी चिलेटेड कॉम्बी 100 लिटरसाठी 75 ग्रॅम असं शेतकरी मित्रांनो आपण ह्याचा वापर केलेला आहे. आपल्या कारले लागवडीला फक्त 6 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 6व्या दिवशी बघा शेतकरी मित्रांनो पूर्ण झाड चालू झालेलं आहे. आपण नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो BSF कंपनीची रुशान ही व्हरायटी आपण नर्सरी तयार करून घेऊन आपल्या शेतामध्ये त्याचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. नर्सरी लावण्याचे शेतकरी मित्रांनो फायदे जबरदस्त फायदे आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो झाडाचे एक सारखेपणा झाडावर होतो शेतकरी मित्रांनो. फक्त 6 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. पूर्ण आता बाळ्या धरायला पण सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. माझं कळकळीचं सांगणं आहे सर्व शेतकरी मित्रांना, जे शेतकरी कारले लागवड करणार आहेत त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून त्याचा शेतकरी मित्रांनो आपल्या शेतीमध्ये लागण करावी. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत. शेतकरी मित्रांनो कारले लागवडीचे शेतकरी मित्रांनो हेच सगळ्यात मोठं गुपित आहे की आपण जे एकसारखेपणा जर पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये बी देऊन त्याची लागण करणे शेतकरी मित्रांनो. जर बी टोकन केलं तर शेतकरी मित्रांनो 60%च बी उगवतात आणि बाकीचे शेतकरी मित्रांनो 10 मध्ये 6 बी उगवतात आणि जे 4 उगवत नाहीत ते जे कुठे तर मोड आलेला, कुठे तर फुगलेला, एखादा बी डॅमेज झालेला, त्यामुळे एकसारखेपणा शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकामध्ये येत नाही. त्याच्यासाठी माझं अनेकदा तुम्हाला सगळं सांगणं आहे, फक्त शेतकरी मित्रांनो 6 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण हे नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरीची लागण करून घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी महत्वाचे टिप्स आणि महत्वाचं तुम्हाला जर पाहिजे असेल तर शेतकरी मित्रांनो बी नर्सरीमध्ये देणे, नर्सरी तयार करून घेणे आणि मगच त्याची शेतकरी मित्रांनो लागण करणे. जर आपण डायरेक्ट जुन्या पद्धतीने बी टोकन केलं तर शेतकरी मित्रांनो 60%च जर्मिनेशन कंपनी लिहून दिलेलं असते आणि 60% शेतकरी मित्रांनो आपल्या रानात उगवते, म्हणजे 40% उगवत नाही. ते आता एवढं शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये व्हेरिएशन येते की एक बी उगवलेला असतो, एक मोडावलेला असतो आणि एक उगवतच नाही. त्यामुळे आपल्याला धड बांधणी करता येत नाही, त्याच्यावर औषध मारता येत नाही, अळवणी करता येत नाही. जर तुम्हाला सुंदर आणि परफेक्ट नियोजन करायचं जर असेल तर शेतकरी मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला कारली लागवडीच महत्त्वाचे टिप्स म्हणला तर तुम्ही ते बी नर्सरीमध्ये देणे, बी तयार करून घेणे, नर्सरी तयार करून घेणे. शेतकरी मित्रांनो 100 रुपये शेकडा नर्सरी, एकरी आपली 1500 झाडं बसतात, 1500 रुपये शेतकरी मित्रांनो खर्च येतोय, पण एवढा आपलातून रिझल्ट तुम्हाला समोर दिसत आहे शेतकरी मित्रांनो. कुठेही गॅप नाही. महत्वाची गोष्ट, याला गोगलगाई खात नाही शेतकरी मित्रांनो. तरी पण आपण गोगलगाईसाठी स्नेलकिलचा वापर केला, प्रत्येक बुडक्यात एक एक टाकून घेतलं होतं, पण स्नेलकिलचा वापर न केला तरी चालतो, का तर याला गोगलगाई शेतकरी मित्रांनो कडवट वास असल्यामुळे गोगलगाई याला खात पण नाही शेतकरी मित्रांनो. जर आपलं कारल्याची लागण आवडली तर लाईक करा. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे कन्सल्टिंगसाठी त्यांनी लवकरात लवकर नंबर आपल्याला कमेंट करून टाका किंवा आपला यूट्यूब चॅनलवर भरपूर जागी आपला व्हिडिओ आहे. आपण वांगी, मिरची आणि कारली ह्या पिकाची कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रभर ऑनलाईनच्या माध्यमातून करतो. काल आपली मुलाखत भाग 2 हा सोशल मीडियाच्या माध्यमातून दुसऱ्या शेतकऱ्याची एक मुलाखत आपण यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. मी शेतकऱ्यांना अनेकदा सांगतो, कारली लागवड करताना महत्त्वाची जर बाब असेल तर तुम्ही त्याचे बी लागण करू नका. नर्सरीमध्ये बी देणे, नर्सरी तयार करून घेणे आणि मग शेतकरी मित्रांनो त्याची लागण करणे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत बघा. कुठेही शेतकरी मित्रांनो गॅप नाही. आणि महत्वाची गोष्ट, ह्याला गोगलगाई खात नाही शेतकरी मित्रांनो. हे एकदम म्हणजे पावसाळी हंगामामध्ये जबरदस्त काम आहे. नाहीतर मिरची पिकामध्ये इतकी गोगलगाई मला आता सध्याला दमवल्या. ठेव तिथं, ठेव तिथं, पाणी पण ठेव तिथं. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना अनेकदा सांगतो, नर्सरीमध्ये बी देणे, नर्सरी करून घेणे आणि मग शेतकरी मित्रांनो आपल्या रानामध्ये लागवड करणे. जर आपण पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही ह्याची लागण केला तर शेतकरी मित्रांनो 60%च बी उगवतं, 40% उगवत नाही. 40% एक बी फुगलेला असतो, एक मोडावलेला असतो आणि एक कुजलेला असतो. शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आपलं मन लागत नाही किंवा धड बांधणीला कामगार सांगता येत नाहीत, अळवणी करता येत नाही, काही सकट करता येत नाही. माझं तर साफ सर्व शेतकऱ्यांना म्हणणं आहे, सांगणं आहे की ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देणे, नर्सरी करून घेणे आणि आपल्या रानामध्ये एक टाक एका दिवशी लावणे, सर्व कामं आपल्याला करता येतात. आपला तिसरा दिवस आहे शेतकरी, दिवस सहावा आहे आणि आपण आज तिसरी अळवणी घेतलेली आहे.
100 लिटरसाठी 13-045 250 ग्रॅम, IBA 100 लिटरसाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॉम्बी आपण वेला ॲग्रोची ब्रुसेल प्लस वापरलेले 100 लिटरसाठी 75 ग्रॅम. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती जे आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळच्या वेळी माहिती देत असतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हमध्ये मी तुम्हाला दाखवत असतो. कोणतंही शेतकरी मित्रांनो आपण जे काय व्हिडिओ करतो ते आपल्या स्वतःच्या शेतातील असतात आणि जे लाईव्ह पिकं चालू असते त्यामुळे पिकावरती शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या कारले लागवडीला 3 आळवणे कंप्लीट झालेले आहेत. दुसऱ्याच आळवणीचे शेतकरी मित्रांनो रिझल्ट तुमच्या समोर आहे. हे नर्सरी नंतर शेतकरी मित्रांनो इथून वर आपलं झाड वाढलेलं आहे आपल्या शेतामध्ये. 6 दिवसामध्ये एवढे शेतकरी मित्रांनो त्या झाडाने ग्रीप घेतलेली आहे आणि लावल्यापासून शेतकरी मित्रांनो डेली पाऊस चालू आहे. आम्ही मिरज पूर्व भाग गाव बेडग आहे शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रमाणात आमच्याकडे पाऊस चालू आहे. लावलेल्या दिवसापासून शेतकरी मित्रांनो प्लॉट पावसात आहे, तरी पण आपण त्याचे अळवणी आणि ड्रेंचिंगचं नियोजन थांबवलं नाही. त्याला आपले 2 स्प्रे गेलेले, स्प्रेची माहिती मी वेळच्या वेळी आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून दिलेली आहे. आपलं चॅनल व्हिजिट करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने सांगतो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर मी भाजीपाल्यातील डेली शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून मिरची पीक, वांगी पीक याचे वेळच्या वेळ शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओ करत असतो. आपल्या कारले लागवडीला शेतकरी मित्रांनो फक्त 6 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 6व्या दिवशी आपण शेतकरी मित्रांनो त्याला तिसरी आळवणी घेतलेली आहे. तिसऱ्या आळवणीमध्ये 13-045 लिटर 100 ग्रॅमसाठी 250 ग्रॅम, IBA 100 लिटरसाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॉम्बी 100 लिटरसाठी 75 ग्रॅम असा शेतकरी मित्रांनो आपण वापर केलेला आहे. ह्याचं कारली भाग 1 मध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला आळवणीचं नियोजन आणि जे आपण 1 ते 10 दिवस जे काम केलं त्याचं शेतकरी मित्रांनो तुम्हाला शेड्यूल येत जाईल. कारली भाग 1 मध्ये 10 दिवसाचं, कारली भाग 2 मध्ये 10 दिवसाचं, असं 10 दिवसाचं शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्यासाठी व्हिडिओ करणार आहे. शेतकरी मित्रांनो आपण जे आपण 10 दिवस काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून मी डेली दाखवतच असतो, पण प्रत्येक 10 दिवसाला शेतकरी मित्रांनो याचा कारली लागवडीचा 1 ते 10 दिवस आपण काय केलं, 10 ते 20 दिवस काय केलं, याचे डेली व्हिडिओ 10 दिवसाला व्हिडिओ येत राहतील. या शेतकऱ्यांना कारली, वांगी आणि मिरची लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आपण काढून दिलेले आहेत. काल आपला सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकरी भाग 2 नवीन शेतकऱ्याची जे आपण कन्सल्टिंग केलं तर त्याला अडचणी होत्या, त्या अडचणी आपण जे शेड्यूल दिलं त्यातनं त्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्या शेतकऱ्याचा नाव, नंबर, पत्ता सर्व शेतकऱ्यांना सांगितलेले, त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण जे कन्सल्टिंग करतो कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हा आपल्या चॅनलचा, युट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो.
त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून प्लॉट सेव्ह करून घ्या आणि कमीत कमी खर्चात आणि जे आम्ही 10-12 वर्ष भाजीपाल्यामध्ये जे शेतकरी मित्रांनो आम्ही अनुभव घेतलेले आहेत, प्रॅक्टिस आहे आमची, जेव्हा 100% रिझल्ट येणाऱ्या औषधांचा वापर करून तुमच्याही शेतीत शेतकरी मित्रांनो बदल करून घ्या. आणि लवकरात लवकर मी माझ्या शेतकरी मित्रांना सांगणार आहे, लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या, का तर आपण महाराष्ट्रभर कन्सल्टिंग ऑनलाईन यूट्यूबच्या आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना करत असतो. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांना व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा यायला जरा सांगा. आपण कारली लागवडीला फक्त शेतकरी मित्रांनो 6वा दिवस आहे. 6व्या दिवशी शेतकरी मित्रांनो झाडाची कंडिशन बघा. हे जर शेतकरी मित्रांनो आपण बी टोकन केलं असतं तर आपल्याला एकसारखेपणा दिसला नसता. एकसारखेपणाचे जर गुपित असेल तर नर्सरीमध्ये बी देणे, नर्सरी करून घेणे आणि त्याची लागण करणे. शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट आवडला तर लाईक करा आणि एकदा सांगतो, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण डेली भाजीपाल्यातील जे आपण काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक अल्पशा शेतकरी मित्रांनो माझा प्रयत्न असतो. आणि एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण जे काल मुलाखत सोशल मीडियाच्या माध्यमातून अनादीन समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आपण काल टाकलेली आहे, ती जाऊन मुलाखत ऐका. मुलाखतीमध्ये शेतकऱ्याला आपण जे शेड्यूल काढून दिलं त्या शेड्यूलचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्याला आपण काढून दिलेले आहेत. त्या शेतकऱ्याचं नाव, नंबर आणि त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या. कारल्याची झाडं कशी सेट झाल्या जर आवडले तर लाईक करा शेतकरी मित्रांनो. गप बसू नका शेतकरी मित्रांनो, तुमचा अभिप्राय देत जावा. भरपूर शेतकरी मित्रांनो आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट्स करणे, बरेच काय काय साधन आहेत त्याचा वापर करत जावा शेतकरी मित्रांनो. तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचा एक चांगला माध्यम आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे शेतकरी मित्रांनो. जर मी स्वतःच बघत बसलो असतो तर मी तुमच्यापर्यंत शेतकरी मित्रांनो पोहोचलो नसतो. की मी काय काम करतो ह्याचा अनुभव तुम्हाला माझ्या थ्रू मिळाला नसता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो नवीन आलेल्या पद्धतीचा वापर करा, सोशल मीडियाचा वापर करा, युट्यूबचा वापर करा, व्हॉट्सअपचा वापर करा. काय अडचण असेल तर व्हॉट्सअपवरून फोटो पाठवा. त्यांच्या तुमच्या ज्या पिकात काय अडचण आल्या त्याच्यावर मी शेतकरी मित्रांनो 100% तुम्हाला सोल्युशन आणि कमीत कमी खर्चात आणि 100% फायद्याचं सोल्युशन देतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.